प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोहित पर्वाची सुरुवात या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित असा निकाल लागलेला आहे. महायुतीनं ऐतिहासिक असं बहुमत मिळवलेलं आहे, त्यामुळं एक प्रकारे विरोधकांचं पानिपत झालेलं आहे. त्यामुळं विरोधी पक्षांचं काय होणार आणि विरोधी पक्षातील sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व राहणार की नाही याबद्दल मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये जोरदार चर्चा चालू आहेत. sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेस पक्षामध्ये विलीन होऊ शकतो किंवा sharad pawar यांच्या पक्षामधील महत्वाचे नेते, कार्यकर्ते ajit pawar यांच्याबरोबर किंवा भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकतात, अशा पद्धतीची चर्चा ही सध्या जोरात होताना दिसते. परंतु sharad pawar कोणता निर्णय घेतील हे कोणच सांगू शकत नाही, कारण पराभवाच्या दुसऱ्या दिवशी sharad pawar हे कराडमध्ये होते आणि पक्ष बांधण्यासाठी नव्या तरुणांना संधी देण्यासाठी किंवा तरुणांच्या साहाय्यानं पुन्हा एकदा पक्ष उभा करण्यासाठी आपण प्रयत्नशील असू अशा प्रकारचे संकेत sharad pawar यांनी दिलेले आहेत. sharad pawar यांच्या पक्षाकडून ज्या काही नव्या नेमणुका झालेल्या आहेत त्या नेमणुका पाहता sharad pawar हे राजकारणाबद्दल एक वेगळ्या पद्धतीने विचार करू लागलेले आहेत असं दिसतंय. कारण पहिल्या टर्मला आमदार म्हणून निवडून आलेले rohit patil यांची पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर विधानसभेच्या गटनेतेपदी jitendra avhad यांची निवड करण्यात आलेली आहे, तर प्रतोदपदी उत्तम जानकर यांची निवड करण्यात आलेली आहे. rohit pawar यांनी पत्रकारांशी बोलताना असे संकेत दिलेले आहेत की sharad pawar संघटनेमध्ये आपल्याला मोठी जबाबदारी देतील आणि त्या संदर्भातील निर्णय sharad pawar आणि jayant patil हे चर्चा करून घेतील. त्यामुळे अर्थातच rohit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष असू शकतात अशी दबक्या आवाजात चर्चा खरतर होताना दिसत आहे. अर्थातच महायुतीचं सरकार मोठ्या संख्याबळानं सत्तेवरती आलेलं आहे, त्यामुळं विरोधकांचं एक कमकुवत आव्हान हे विधिमंडळामध्ये सत्तेसमोर असणार आहे. परंतु जरी विरोधकांचं कमकुवत आव्हान महायुती सरकार समोर जरी असलं तरी सुद्धा sharad pawar यांचा राजकीय अनुभव आणि एकंदरीत sharad pawar यांनी राजकारणामध्ये जे चढ उतार पाहिलेले आहेत आणि जनतेची नस ज्या पद्धतीनं sharad pawar ओळखतात, जनमत कसं आपल्या बाजूला वळवायचं याची कला sharad pawar यांना चांगलीच अवगत आहे. तेच बाळकडू ते आपल्या तरुण चेहऱ्यांना देऊ शकतात आणि आपल्या मार्गदर्शनाखाली संघर्ष करणाऱ्या नव्या तरुणांची फळी sharad pawar उभी करू शकतात, अशा प्रकारचे संकेत खुद्द sharad pawar यांनी दिलेले आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने rohit pawar असतील, त्याचबरोबर स्वर्गीय आर आर पाटील यांचे चिरंजीव rohit patil असतील, हे दोन चेहरे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भविष्यातील विश्वासार्ह चेहरे म्हणून समोर येऊ शकतात. कारण rohit patil असतील यांना बोलण्याचं चांगलं कौशल्य अवगत आहे आणि महाराष्ट्राच्या समाजकारणाची राजकारणाची चांगली समज त्यांच्याकडे दिसत आहे. rohit pawar यांनी पाच वर्ष आमदारकी भूषवलेली आहे, त्यामुळं महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय प्रश्नांची जाणीव त्यांना चांगलीच आहे. त्याचबरोबर सत्तेचं राजकारण कसं चालतं हे त्यांना चांगलंच माहीत आहे. आणि या दोन नेत्यांचा प्लस पॉइंट म्हणजे हे दोन्ही नेते तरुण आहेत, त्यामुळं दीर्घकाळ संघर्षासाठी ते तयार आहेत. परंतु हे दोन नेते संघर्षासाठी तयार होतील का हा मोठा प्रश्न आहे. गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं rohit pawar यांनी वैचारिक भूमिका असो, सैद्धांतिक भूमिका असो आणि एकंदरीत sharad pawar यांच्या बाजूने ठाम राहण्याची जी घेतलेली भूमिका असो किंवा सत्ताधाऱ्यांना अंगावरती घेण्याची जी घेतलेली भूमिका असो आणि जनतेचे प्रश्न किंवा जनतेचे मुद्दे सभागृहात आणि सभागृहा सभागृहाबाहेर मांडण्याची घेतलेली भूमिका असो, युवा संघर्ष यात्रेच्या निमित्तानं एक प्रकारे rohit patil आणि rohit pawar यांनी मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र एक प्रकारे पिंजून काढला. त्यामुळे एक प्रकारे जनता राजकीय नेत्यांबद्दल काय विचार करते, लोकांच्या समस्या काय आहेत, युवा वर्गाच्या समस्या काय आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत, महिलांच्या समस्या काय आहेत, याची काही प्रमाणात का होईना कल्पना ही या दोन नेत्यांना चांगलीच आलेली आहे. sharad pawar यांच्या पक्षामध्ये जे खासदार निवडून आलेले आहेत ते सुद्धा खरं तर तरुण आहेत. त्यामुळे एक तरुणांची नवी फळी sharad pawar उभी करू शकतात. म्हणजे एक प्रकारे आणि त्या फळीचं नेतृत्व आपोआपच rohit pawar आणि rohit patil यांच्याकडे येऊ शकतं. म्हणजे रोहित पर्वाची नवी सुरुवात आपल्याला इथून पुढच्या राजकारणात पाहायला मिळेल. अर्थातच rohit pawar किंवा rohit patil हे जरी राजकारणामध्ये नवखे असले तरी सुद्धा rohit patil यांना स्वर्गीय आर आर पाटील यांचा उत्तम असा राजकीय वारसा लाभलेला आहे आणि rohit pawar यांना sharad pawar यांचा राजकीय वारसा लाभलेला आहे लाभलेला आहे. दोन्ही sharad pawar यांच्या तालमीत तयार झालेले खरं तर नेते आहेत. त्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्राचं राजकीय चित्र चांगल्या पद्धतीनं पुढे जावं, आपला पक्ष पुन्हा एकदा नव्यानं उभा राहावा यासाठी sharad pawar या दोन चेहऱ्यांवरती किंवा या दोन चेहऱ्यांना मोठी संधी देतील असं सध्या दिसतंय. त्यामुळं विधिमंडळामध्ये पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून rohit patil यांची निवड करण्यात आलेली आहे. आता rohit pawar यांना डावललं अशी चर्चा खरं तर मीडिया आणि सोशल मीडियामध्ये होऊ लागली, परंतु rohit pawar यांच्याकडं पक्ष संघटनेत महत्वपूर्ण जबाबदारी येऊ शकते, कारण jayant patil हे दीर्घकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्यामुळं पक्ष संघटनेमध्ये येणाऱ्या काळात आणि भविष्याचा विचार करून नवे बदल पाहायला मिळतील तशा प्रकारचे संकेत rohit pawar यांनीही दिलेले आहेत. त्यामुळं rohit pawar यांच्यावरती प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली जाऊ शकते अशी चर्चाही ऐकायला मिळते. म्हणजे एक प्रकारे rohit pawar आणि rohit patil यांच्या निमित्तानं एक तरुण चेहरे या तरुण चेहऱ्यांचं एक आव्हान हे सत्ताधाऱ्यांसमोर असणार आहे आणि विधिमंडळापेक्षा विधिमंडळाच्या बाहेर रस्त्यावरची लढाई या तरुण नेत्यांना लढावी लागेल. त्यांच्या बरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे विधिमंडळ नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे सुद्धा असतील. म्हणजे राजकारणामध्ये हे नवे नेते आपल्याला पाहायला मिळतील. या म्हणजेच ajit pawar असतील, devendra fadnavis असतील, eknath shinde असतील, या मातब्बर नेत्यांसमोर या तरुण हे तरुण चेहरे त्यांच्या समोर दिसतील. अर्थातच या तीन तरुण चेहऱ्यांचा राजकीय अनुभव जरी कमी असला तरी सुद्धा त्यांची राजकीय समज पाहता, त्यांची आक्रमकता पाहता आणि sharad pawar तसेच uddhav thackeray यांचं मार्गदर्शन पाहता rohit pawar, rohit patil आणि आदित्य ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार समोर मोठं आव्हान उभं करू शकतात असं आपण म्हणू शकतो. कारण वय त्यांच्या बाजूने आहे आणि दीर्घकाळची लढाई लढण्यास हे नेते तयार दिसत आहेत. तशा पद्धतीनं त्यांची देहबोली दिसून येत आहे. आणि एकंदरीत sharad pawar हे ज्या पद्धतीनं लोकांची नस ओळखण्यात हे वाकबगार आहेत, राजकीय दिशा कोणत्या दिशेने म्हणजे राजकीय वारं कोणत्या दिशेने वाहतंय, लोक कोण लोक कशा पद्धतीने विचार करतात हे sharad pawar यांच्या इतकं कोणालाच चांगलं समजत नाही. त्यामुळं sharad pawar यांचं मार्गदर्शन जर चांगल्या पद्धतीनं या तरुण चेहऱ्यांना लाभलं तर विरोधकांचं एक मोठं आव्हान हे महायुती सरकार समोर असेल आणि विशेष करून हे तरुण चेहरे रस्त्यावरची लढाई लढू शकतात. rohit pawar आणि rohit patil यांनी युवा संघर्ष यात्रेच्या निमित्तानं एक प्रकारे महाराष्ट्र पिंजून काढलेला होता. विधानसभा निवडणुकीत प्रचाराच्या निमित्तानं किंवा लोकसभा निवडणुकीत प्रचाराच्या निमित्तानं या दो, दोन्ही नेत्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला. त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांनीही आपला पक्ष उभा करण्याच्या दृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे एक युवा पर्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण लोकांना नव्या चेहऱ्यांकडून अपेक्षा आहे, प्रस्थापित राजकार राजकीय नेत्यांकडून लोकांच्या अपेक्षा पूर्णपणे डावलल्या गेलेल्या आहेत. म्हणजेच सध्याच्या प्रस्थापित राजकीय चेहऱ्यांव्यतिरिक्त जनता नव्या चेहऱ्यांना अधिक पसंती देते किंवा पसंती देईल असं दिसून येतंय. कारण लोकांच्या अपेक्षा किंवा प्रश्न, अडीअडचणी दूर करण्यात प्रस्थापित नेत्यांना अपयश आलेलं आहे. त्यामुळं जर या नव्या नेत्यांनी ही राजकीय पोकळी ओळखली आणि आपल्या व्यक्तिमत्वाला एक नवा आकार दिला, जनतेच्या समस्या अडचणी जाणून घेतल्या आणि सतत ते जनतेमध्ये राहिले तर त्यांना जननेता, लोकनेता होण्याची चांगली संधी या राजकीय पोकळीने मिळू शकते आणि राजकारणाचं राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व ते निर्माण करू शकतात. परंतु त्यासाठी या तरुण चेहऱ्यांना लोकांच्यात जावं लागेल, लोकांचे प्रश्न अडीअडचणी समजून घ्यावे लागतील आणि त्याच्यावरती अभ्यासूपणे सोल्युशन द्यावं लागेल. विधिमंडळाच्या बाहेर आणि विधिमंडळात दोन्हीकडं त्यांना कणखरपणे लढाई लाग लढावी लागेल. कारण विरोधी पक्षामध्ये सध्या कण कणखरपणे लढाई लढेल अशा नेत्यांची कमतरता आहे. ही कमतरता भरून काढण्याची नामी संधी या तरुण चेहऱ्यांना प्राप्त झालेली आहे. आणि जर या तीन नेत्यांनी चांगल्या पद्धतीनं जनतेचे प्रश्न विधिमंडळात आणि विधिमंडळाच्या बाहेर मांडले, सतत जनतेच्या प्रश्नाशी ते त्यांनी स्वतःला जोडून घेतलं, त्यांनी स्वतः जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन केलं, तर अर्थातच जनता या तरुण चेहऱ्यांना भविष्यात संधी देऊ शकते. म्हणजे एक प्रकारे devendra fadnavis, ajit pawar आणि eknath shinde या प्रस्थापित चेहऱ्यांसमोर rohit patil, rohit pawar आणि आदित्य ठाकरे या युवा चेहऱ्यांचं मोठं आव्हान हे विधिमंडळात जरी नसलं तरी विधिमंडळाच्या बाहेर त्यांच्यासमोर असेल एवढं मात्र नक्की. त्यामुळं sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा काँग्रेस पक्षामध्ये विलीन होईल sharad pawar यांच्या पक्षातील बहुसंख्य नेते ajit pawar यांच्या बरोबर निघून जातील, परंतु sharad pawar यांची लढवय्या वृत्ती पाहता आणि sharad pawar यांच्या नेतृत्वाप्रती तरुणांचं आकर्षण पाहता आणि एकंदरीत rohit patil rohit pawar हे दोन तरुण चेहरे पाहता sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भवितव्य हे उज्ज्वल आहे. परंतु त्या तुलनेत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं ajit pawar यांच्यानंतर त्यांच्या पक्षाचा चेहरा कोण हा खरा मोठा प्रश्न आहे. सत्ता आहे तोपर्यंत लोक ajit pawar बरोबर ajit pawar यांच्या बरोबर राहतील, परंतु संघर्षाच्या कालावधीत ajit pawar यांच्याबरोबर किती नेते आणि कार्यकर्ते राहतील हा खरा प्रश्न आहे. कारण ajit pawar यांना सत्तेमध्ये राहण्याची सवय आहे, त्यांना विरोधामध्ये ते राहू शकत नाहीत. म्हणजे एक प्रकारे sharad pawar हे राजकारणामध्ये जरी वयाने ज्येष्ठ असले तरी सुद्धा त्यांच्याकडं तरुण नेत्यांची, तरुण चेहऱ्यांची एक फळी आहे, त्यामुळं त्यांच्या पक्षाचं भविष्य खरं तर उज्ज्वल आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.